श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजची कथा खास आहे, कारण ती तुम्हाला संकटाच्या वेळी संयम कसा ठेवावा आणि स्वामीवर पूर्ण श्रद्धा कशी ठेवावी हे शिकवेल. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करणे हे योग्यच, पण जर ते चुकीच्या मार्गावर असतील, आपल्याला त्रास देत असतील तर काय करावे? याच प्रश्नाचे उत्तर स्वामी समर्थांनी त्यांच्या विचारातून दिले आहे. ही कथा ऐकताना तुम्हाला स्वतःच्या आयुष्यातील काही प्रसंग आठवतील आणि तुम्हाला स्वामींनी दाखवलेला मार्ग समजेल. पण ही कथा इतर भक्तांपर्यंत पोहोचवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, कारण भक्ती ही फक्त स्वतःसाठी नसते तर इतरांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणूनच ही कथा ऐकल्यावर हा व्हिडिओ कमीत कमी 5 भक्तांपर्यंत पाठवा आणि स्वामींच्या भक्तीचा एक भाग बना. ह्या व्हिडिओमध्ये दिलेले विचार जर घरातील प्रत्येकाने ऐकले आणि आचरणात आणले तर तुमच्या घरात निश्चितच सुख, शांती आणि समृद्धी राहील. म्हणूनच या भक्तीच्या कार्यात सहभागी व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. आणि ही कथा तुम्हाला आवडली, ही माहिती तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये स्वामी खरंच तुम्ही धन्य आहात, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं हे नक्की लिहा. शांत रहा आणि संयम ठेवा. स्वामी समर्थ सांगतात, सहज वागा, सहज रहा. मोठ्या व्यक्तींचा आदर करणे हे योग्यच आहे, पण ते जर चुकीच्या गोष्टी करत असतील तर तात्काळ उत्तर देण्याऐवजी संयम ठेवावा आणि स्वामींचे नामस्मरण करावे. त्यावर तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. कथा ही संतोष रामजी भाऊच्या परीक्षेची होती. रामभाऊ हा एक शांत स्वभावाचा गृहस्थ. घरातील मोठ्या लोकांना तो खूप मान ठेवायचा, पण त्यांचा मोठा भाऊ नेहमी त्यांच्यावर रागवत असे, त्याला अपमानास्पद वागणूक देत असे. एक दिवस भाऊने त्याला सगळ्यासमोर अपमानित केले, पण रामभाऊ काहीही न बोलता फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत राहिला. तेव्हा त्याचा एक मित्र म्हणाला, रामभाऊ, तू काहीही उत्तर देत नाहीस का? रामभाऊ म्हणाला, स्वामी समर्थ सांगतात, संयम आणि सहनशीलता मोठी ताकद आहे. आता काही उत्तर दिल्यास वाद वाढेल, स्वामी माझे रक्षण करतील. त्याच रात्री रामभाऊच्या भावाला एका संकटाला सामोरे जावे लागले. रामभाऊने कोणताही राग न धरता त्याला मदत केली. त्याने मोठ्या मनाने त्याच्या भावाला आधार दिला आणि त्याचा राग नाहीसा झाला. शेवटी त्याचा भाऊ स्वतः रामभाऊजवळ आला आणि म्हणाला, तू किती मोठ्या मनाचा आहेस, स्वामी समर्थ तुझ्यावर नक्कीच प्रसन्न आहेत.
चुकीला समजून घ्या, पण आपली जागा सोडू नका. स्वामी समर्थ सांगतात, सत्य हेच शेवटी जिंकते. जर कोणी चुकत असेल तर त्याला प्रेमाने आणि नम्रतेने समजून सांगावे. संघर्षाने काहीच सुटत नाही, पण सत्य मार्गावर ठाम राहिल्यास नक्कीच समाधान मिळते. ही अशीच एक कथा आहे, राघव आणि त्याला स्वामीचा आधार कसा मिळतो. राघव हा तरुण माणूस. त्याचे काका कायम त्याच्यावर अन्याय करत आणि त्याच्यावर जबरदस्तीने कामे टाकत. कधी कधी ते चुकीच्या गोष्टी करण्यास भाग पाडत. राघवला हे सहन होत नव्हते, पण तो कोणतेही वाईट उत्तर न देता फक्त स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहायचा. एकदा त्याच्या काकांनी एका त्याला खोट्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला, पण राघवने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला. तो मनात म्हणाला, स्वामी समर्थ सत्याची साथ आहे, म्हणून मी घाबरणार नाही. काही दिवसांनी सत्य बाहेर आले. त्याच्या काकांना त्याच्या चुकीची जाणीव झाली. ते स्वतः राघवकडे आले आणि म्हणाले, बाळा, मी तुला चुकीच्या रस्त्यावर नेण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्या सत्यामुळे तू वाचलास. स्वामी समर्थ खरोखरच तुझ्या सोबत आहेत. राघवने कोणतेही राग न धरता त्यांना माफ केले आणि स्वामींचे आभार मानले. स्वामी सांगतात, स्वतःवर विश्वास ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला अन्याय सहन करावा लागत असेल तर स्वामींकडे साकडे घाला. सत्य बाजूला असेल तर कोणत्याही संकटांना सामना सहज करता येतो. अशीच एक कथा आहे जानकीबाईच्या संघर्षाची. जानकीबाई हे एक विधवा स्त्री. तिचे नातेवाईक तिला नेहमी हिणवत, तुला काही कळत नाही, तुझं मत महत्त्वाचं नाही, असं तिला सतत सांगत राही. पण तिला फक्त एकच आधार होता, तो म्हणजे स्वामी समर्थ. एकदा तिने मोठ्या धैर्याने घरातल्या लोकांसमोर उभं राहिलं आणि सांगितलं, स्वामी समर्थ म्हणतात, भीती कशाचीच बाळगू नका, मी चुकीचे काहीही करणार नाही, सत्याच्या मार्गावर राहीन. हळूहळू तिच्या मेहनतीने आणि सातत्याने सत्याच्या मार्गावर राहिल्यामुळे तिच्या कुटुंबाने तिला आधार द्यायला सुरुवात केली. तिने आपल्यासाठी एकच मंत्र ठेवला, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, मग मी कोणाचीही भीती का बाळगू? योग्य संधीची वाट पहा. स्वामी समर्थ सांगतात, गप्प राहणे हेही मोठे उत्तर असते. कधी कधी परिस्थितीला वेळ द्यावी लागते. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणे गरजेचे नसते. योग्य वेळ आली की योग्य निर्णय घ्यावा. विश्वासराव हा एक अत्यंत शांत आणि संयमी माणूस होता. त्याचा मोठा भाऊ नेहमी त्याच्यावर राग काढायचा, टोमणे मारायचा. एकदा त्याच्या भावाने त्याला मालमत्तेवर हक्क सांगण्याचा प्रयत्न केला, पण विश्वासरावांनी कोणताही वाद न करता फक्त समर्थाचे नाव घेतले.
त्याच्या काही मित्रांनी त्याला सांगितलं, तू का काही बोलत नाहीस? तो म्हणाला, स्वामी समर्थ सांगतात, योग्य संधीची वाट पहा. आता वाद घातला तर संघर्ष वाढेल, सत्याचा विजय शेवटी होईलच. काही महिन्यातच त्याच्या भावाला आपली चूक कळाली. त्याने स्वतः विश्वासरावाची माफी मागितली. विश्वासराव म्हणाला, स्वामी समर्थांनी मला संयम शिकवलं. तुम्ही मला कितीही दुखवले तरी मी शांत राहिलो, कारण मला माहीत होतं शेवटी सत्याचाच विजय होतो. स्वामींच्या चरणी शरण जावा. स्वामी समर्थ सांगतात, मी आहे तुझ्या पाठीशी, चिंता करू नकोस. ज्यावेळी तुम्हाला घरातील मोठ्या व्यक्तींचा अन्याय वाटतो त्यावेळी स्वामींचे नामस्मरण करा. माधवराव हा भक्त, त्याला घरात अनेक लोक त्रास देत. त्याला कुठल्याही गोष्टीत सल्ला विचारला जात नव्हता आणि त्याला नेहमी कमी लेखलं जायचं. एकदा तो फार हतबल झाला आणि स्वामीच्या मूर्तीसमोर बसला. त्याने डोळे बंद केले आणि मनोमन विचार केला, स्वामी आता तुम्हीच सांगा मी काय करू? तेव्हा त्याच्या मनात एक स्पष्ट आवाज आला, संतोष हा सर्वात मोठा धन आहे. सहनशीलता हेच तुझे बल आहे. माझ्या नामस्मरणात राहा, सर्व ठीक होईल. त्या दिवसानंतर माधवरावाने कोणतीही तक्रार केली नाही, कोणालाही दोष दिला नाही. तो फक्त स्वामीचं नाव घेत राहिला. काही महिन्यात त्याच्या आयुष्यात चमत्कार घडले. ज्या लोकांनी त्याला कमी लेखलं होतं तेच त्याच्याशी सन्मानाने बोलू लागले. माधवराव हसून म्हणाला, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी होते, मग मी का त्रास करून घ्यायचा? स्वामी समर्थ सांगतात, भक्तांनो संयम ठेवा, सत्याच्या मार्गावर राहा आणि माझ्या नावाचा जप करा, सर्व काही ठीक होईल. म्हणूनच आपण कोणत्याही परिस्थितीत घाबरायचे नाही, रागाला उत्तर द्यायचे नाही, तर फक्त स्वामीच्या नावाचा आधार घ्यायचा. स्वामी समर्थ आपल्यावर कृपा करतील, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्की येईल. तर मग भक्तांनो, स्वामीच्या भक्तीचा एक भाग बना. हा व्हिडिओ कमीत कमी 5 भक्तांपर्यंत पाठवा आणि स्वामीच्या सेवेचे पुण्य मिळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.